Navi Mumbai ShivSena जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. आज ऐरोली येथील इंद्रावती हॉस्पिटल येथे मोफत भव्य हृदय तपासणी शिबिर तसेच एन्जिओग्राफी व एन्जिओप्लास्टी शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. या प्रसंगी प्रामुख्याने ShivSena प्रवक्ते ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख नरेश म्हस्के यांनी उपस्थिती लावली. तसेच त्यांच्या समवेत जिल्हा प्रमुख विजय चौगुले, ममित चौगुले, रामाशिष यादव व शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी, इंद्रावती हॉस्पिटलचे डॉक्टर, स्टाफ उपस्थित होते. ShivSena जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांच्या वाढदिवसानिमित्त इंद्रावती हॉस्पिटलमध्ये dialysis machinery, open heart surgery ओटीचे नरेश म्हस्के यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तसेच कार्डियाक ॲम्ब्युलन्सचे लोकार्पण देखील नरेश म्हस्के व विजय चौगुले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ShivSena प्रवक्ते ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख नरेश म्हस्के यांनी विजय चौगुले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत सांगितले की त्यांनी त्यांचा वाढदिवस हा सामाजिक उपक्रमातून साजरा केला आहे. त्यानंतर Navi Mumbai महानगरपालिका ऐरोली विभाग कार्यालय या ठिकाणी महिला स्वच्छता दूत कामगारांना साड्या वाटप करण्यात आल्या. बी एम मित्रमंडळ आयोजित भव्य मोफत बी एम बी शिबिरीला भेट दिली. ऐरोली स्पोर्ट्स क्लब या ठिकाणी शिवगर्जना वेंडर असोसिएशनचे उद्घाटन केले. यावेळी हजारोच्या वर नागरिक, कार्यकर्ते, शुभचिंतक उपस्थित होते. या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये विजय चौगुले यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी ShivSena जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांनी सर्वांचे आभार मानले.
आज आमचे विजयजी चौगुले यांचा वाढदिवस आहे आणि आपण पाहताय संपूर्ण नवी Mumbai मध्ये समाजोपयोगी उपक्रम राबवले जात आहेत. ज्येष्ठ नागरिकांसाठी कार्यक्रम आहेत, आरोग्य शिबिरं आहेत. आज एवढा मोठा अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, वेळ पडली तर बायपास, मोफत डायलिसिस ज्येष्ठ नागरिकांची तपासणी असा भरभक्कम कार्यक्रम या ठिकाणी नवी Mumbai त पहा पाहतोय आपण. नवी Mumbai ला एक उत्सवाचं स्वरूप त्यांच्या वाढदिवसानिमित्त आलेलं आहे आणि आजच्या दिवशी पुरता मर्यादित न उठ न राहता तीनशे पासष्ट दिवस ते लोकांसाठी काम करत असतात. त्याचं चित्र या ठिकाणची उपस्थित असलेली गर्दी पाहून आपल्याला दिसून येते. माझ्याकडून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
म्हस्के साहेब, Navi Mumbai, अ, अ, विजय चौगुले, नवी Mumbai, ShivSena आणि अ, Navi Mumbai या समीकरणाकडे आपण कसं पाहता?
Navi Mumbai आणि विजय चौगुले आणि ShivSena एक नातं आहे आणि ते नातं दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे, कमी नाही होणार आहे. नात्यातला जो गोडवा आहे दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे. आणि मी नातं म्हणणार नाही की जे पालक टीम आहे, जी आपण म्हणतो शिवसेनेची पालक टीम, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची जी जवळची जी काय मंडळी आहेत त्याच्यामध्ये विजय चौगुले यांचं नाव अग्रक्रमाने आहे.
सर, ठाणे लोकसभा निवडणुकी संदर्भामध्ये शिवसेनेत रस्सीखेच आहे, भाजपमध्ये रस्सीखेच आहे, अखेर काय निर्णय होणार आहे?
नाही नाही, रस्सीखेच कोणामध्येही नाही आहे. वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील तो सगळ्यांना पटणारा असणार आहे. ही आमच्यामध्ये शिस्त आहे. आणि ह्यावेळी ही लोकसभा नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्याकरताची लोकसभा आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांनी जो शब्द दिलेला आहे, पंचेचाळीसच्या वरती या महाराष्ट्रामधून लोकसभेच्या जागा जिंकायच्या आहेत आणि ठाण्याची जागा सर्वाधिक मताने जिंकायचे, त्याकरता ती लढाई आहे. एकमेकांमध्ये रस्सीखेच वगैरे असा काही प्रकार नाही आहे,
भाजप भाजप असं म्हणतंय की लोकसभेला आम्हाला जागा द्या, विधानसभेला आम्ही तुमचं महत्त्वाचं जे स्थान आहे ते विधानसभेत देऊ. एकीकडे ShivSena आणि राष्ट्रवादीला कमी जागा रेखण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जातोय.
असं काय नाही आहे. या सगळ्या वर्तमानपत्र आणि वाहिन्यांमधील बातम्या आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने बोलणे सुरू आहेत आणि प्रत्येकाचा मान सन्मान राखून जागा वाटप होणार आहे. त्यामुळे ज्या काही कथोकल्पित बातम्या ज्या पसरवल्या जातात तसं काही नाही आहे. या उलट लोकशाही आघाडीमध्ये आजच आपण पाहिलं की पंधरा जागांवर डिस्प्यूट आहे असं पत्र मल्लिकार्जुन खरगे यांना कोणी लिहिलं आहे, तर प्रकाश आंबेडकर साहेबांनी लिहिलेलं आहे. त्यामुळे जे काय आहे पायात पाय जे अडकवण्याचे प्रकार आहेत ते लोकशाही आघाडीमध्ये आहेत. महायुतीमध्ये अशी कुठलीही भांडण किंवा असा काही वाद नाही आहे.
पण ठाणे हा ठाणे हा ShivSena एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आहे, पण कुठेतरी ShivSena आग्रही राहणार आहे का उमेदवारी मिळवण्याकरिता ठाणे लोकसभेतून?
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे ठाण्याचे आहेत. प्रत्येक पक्षाला प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं हा मतदारसंघ हा आपल्याला असावा, आपल्या पक्षाने ती लढावी आणि आम्हालाही वाटतं की ते आमच्या पक्षाने ती लढावी. आज लोक ठाणे लोकसभेवरती ShivSena म्हणून पण प्रचंड अशी ताकद आहे, भाजपा म्हणून पण आहे, दोन्ही ताकद एकत्र आल्यानंतर आणि राष्ट्रवादी पण आहे, त्यामुळे असा काही वाद नाही आहे. पक्षश्रेष्ठी जो निर्णय देतील तो आम्हा सगळ्यांना मान्य असेल.
पण सर, शिवसेनेचे खासदार आणि शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी आहे, राष्ट्रवादीमध्ये नाराजी आहे. मुख्यमंत्र्यांनी काल सुद्धा मंत्र्यांची बैठक घेतली. कुठेतरी भाजपच्या धोरणावर सगळंच काय भाजपला पाहिजे अशी दो
कोण ना कोण नाराज आहे त्यांनी तुम्हाला येऊन सांगितलं का?
नाही नाही, ऑफ the record बोलतात, ऑफ the record बोलतात ना खासदार, ते तुमच्यासाठी रोखठोक नाहीत ना, तुमच्यासारखे रोखठोक नाहीयेत.
माननीय माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे नाही नाही माननीय नाही माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे कुणीही कुठल्याही प्रकारची नाराजी व्यक्त केलेली नाही आहे. प्रत्येकजण माननीय नरेंद्र मोदी साहेब यांना पंतप्रधान करण्याकरता पंचेचाळीसच्या वरती या महाराष्ट्रामध्ये जागा आणण्याकरता दिवस रात्र मेहनत करणार आहेत आणि असा काही वाद वगैरे काय नाही आहे.
सर, ठाण्यासाठी तीन जागा आणि BJP मधून आता मंदाताई देखील उत्सुक आहेत पाहायला मिळत आहेत.
धन्यवाद.
नेमकं तुम्ही याकडे कशा पद्धतीने बघताय?
नाही, भाजपमधून कोण इच्छुक राहणं मंदाताईंचा पण अधिकार आहे, ते आमदार आहेत त्यामुळे ते इच्छुक राहू शकतात, त्याच्यामुळे त्याच्यावरती आम्ही काय प्रतिक्रिया देणार?
ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन झालं. चलो आपण बघा, तुम्हाला माहितीच असेल, आपल्याला अयोध्यामध्ये रामाचं मंदिर झालं आणि त्या ठिकाणी या भारतामध्ये रामराज्य आलंय आणि ते रामराज्य आल्यामुळे आता कालांतराने जे एवढे दिवस जे रावण राज्य होतं ते संपून गेलं आणि आता रामराज्य आलंय. तेव्हा आम्ही आता रावणाचं राज्य संपवून संपवण्याच्या दृष्टिकोनातून आता या सर्व गोष्टी पुढच्या वाटचाली चालू आहेत आणि आम्ही आता त्या वाटचाल रामराज्याच्या हिशोबाने आम्ही हे कामं करत आहोत. आणि मला माहिती आहे की आम्ही नव्या Mumbai मध्ये झोपडपट्टीमध्ये एक अयोध्या तयार करायची आम्ही विचारामध्ये. दुसरं कोण काय करतो हे मी सांगायची गरज नाही, काय मंदाताईंनी काल सांगितलेलं आहे. तर तेव्हा मला काय बोलायचं नाही, पण मला माझा फोकस आहे तो सामाजिक सेवेच्या दृष्टिकोनातून माझा फोकस आहे. जे शक्य नाही, मला माहिती आहे एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी ज्याला किती खर्च येतो हे मला स्वतःला माहिती आहे. आता हे संपूर्ण एवढं मोठं धनुष्यबाण आम्ही उचललेलं आहे आणि ते कुठल्याही परिस्थितीत आम्ही पार पाडण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे, कारण हे लोकांच्या गरजा आहेत, त्या गरजा भागवण्याचा माझा दृष्टिकोन आहे. आतापर्यंत कोणी डायलिसिसचे मशीन कोणी दिलेल्या नाहीत, स्वतःच्या खिशातून टाकून कोणी आत्तापर्यंत दिलेलं नाही, आमदार निधीतून पण कोणी दिलेलं नाही, ते विजय चौगुलेने करून दाखवलं. आज अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी जर वेळ आली तर बायपासची पण आम्ही सुविधा मी या ठिकाणी तयार केलेली आहे. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की आपण जे काम करायचं ते चांगले पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन काम करायचं. मी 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 करून ते चालत नाही आहे. मी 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 करायचे जमाने आता तो संपत आलेला आहे आणि तो तो त्याचा कालखंड ते ठरलेलं असतं. विजय चौगुलेवरती ज्या पद्धतीने प वेगवेगळे अस्त्र वापरले जातात, अस्त्राचा उपयोग केला जातो. आता पण मधल्या दहा पंधरा दिवसामध्ये काही अस्त्र टाकायचे हे केले, काही म्हणजे प two G three G four जीपासून असे सर्व लोकांना प्रचार करायला सांगत होते, अरे हे तुम्ही टाका, हे तुम्ही तिकडे ते टाका. पण त्याचा काय मला माझ्यावरती परिणाम होत नाही. मी प्रामाणिकपणे काम करतोय. मी काय बोलतो ते आपला काम बोलना चाहिए आणि मी प्रामाणिकपणे काम करतोय. जेवढं ईश्वराने मला जेवढी ताकद दिलेली आहे, माझे जेवढे जेवढं अंथरूण आहे तेवढंच पाय पसरण्याचा माझा प्रयत्न चाललेला आहे. आणि या नव्या Mumbai मध्ये ज्या गोष्टी विजय चौगुले करू शकतो त्या गोष्टी कोणी करू शकत नाही. कारण पंचवीस तीस वर्षामध्ये सत्ता असताना, पंधरा पंधरा वर्ष पालकमंत्री असताना एस आर ए आणू शकले नाही, पण विजय चौगुलेंनी या नव्या Mumbai मध्ये एस आर ए आणला. पण त्या एस आर एवरती पण यांची वक्रदृष्टी. आणि एस आर एचं निमित्त काय सांगितलं <clears throat> तर यांना पाणी कुठून देणार? मला साधं उदाहरण तुम्हाला विचारायचं आहे. आज कॉलनीमध्ये रिडेव्हलपमेंट चालू आहे, तिथं पण पाच पॉईंट एटपर्यंत एफ एस आय चालू आहे, मग त्याला कुठून पाणी देणार आहे? ज्या ज्या रिडेव्हलपमेंटसाठी स्वतः नेते लोक मिटिंग घेतात, जाऊन कॉलनीमध्ये मिटिंग घेतात, तुम्ही रिडेव्हलपमेंट करा सांगता, मग इथं झोपडपट्टीमध्ये का सांगू शकत नाही? झोपडपट्टीमध्ये काय तेवढाच एफ एस आय मिळणार आहे झोपडपट्टीला पण. हा तो तर विषय सोडून द्या. जास्तीत जास्त मी बोलतो रामनगरपासून सी बी डीपर्यंत एस आर ए झोपडपट्टीसाठी आणि कॉलनी भागामध्ये काय पकडलं तर किती पर्सेंट एस आर ए असेल? शंभर एकर असेल, सव्वाशे एकर असेल, त्याला यांचा विरोध आहे. पण आडोली भुतोली येथे अडीचशे एकर जमिनीवरचा त्यांनी रिझर्वेशन उचलला, म्हणजे शंभर सव्वाशे एकर झोपडपट्टीला विरोध आहे, पण अडीचशे एकरवरचं रिझर्वेशन उचललं गेलं. हे कोणाच्या याच्याने उचललं? कोणाचे हात त्याच्यामध्ये माखले गेलेत? कोणी त्याच्यामध्ये पैसे खाल्लेत? करोडो रुपये कोणी खाल्ले? फक्त काही युतीचं शासन आहे, मी युतीमध्ये आहे म्हणून मी शांत बसलोय, नाहीतर आरपारची लढाई या झोपडपट्टीसाठी माझा लढायचा म्हणत आहे. आणि याचा जो पुढचा पार्ट असेल, या वाढदिवसाच्या नंतरचा, या लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर जो पुढचा पार्ट असेल तो झोपडपट्टीसाठी मी आंदोलन छेडणार आहे. मागे एकदा आंदोलन छेडलेलं होतं आणि एस आर एसाठी मी आंदोलन छेडणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या कानावर सुद्धा मी या सर्व गोष्टी घालणार आहे, कारण इथे जी हुकुमशाही चालू आहे, जी हुकुमशाही कुठेतरी मोडीत काढायची आहे. कोणाच्या बापाची जहागिरी नाही ही Navi Mumbai. आपल्या हातात सत्ता आली म्हणजे का कोणी काय त्या नवी Mumbai चा कोण राजा झाला असं नाही. <clears throat> इथली प्रजा सुज्ञान आहे आणि सर्व गोष्टी जाणून आहे. माझ्यावर जेवढे अन्याय अत्याचार ते कुठल्या गोष्टी सोडल्या नाही. तीनशे दोन पासून तीनशे शहात्तर पासून दुसऱ्या माझ्या प्रॉपर्टीच्या पी एल पासून कुठल्या गोष्टी यांनी केलेल्या नाही. आणि समोर उभं राहून त्यांनी सांगा. आणि विजय चौगुले त्यातला नाही, स्वतःच्या मुलाला मुलगा बोलणारा विजय चौगुले, स्वतःच्या मुलाला माझा मुलगा नाही बोलणारा विजय चौगुले नाही. माझ्यामध्ये गट्स आहेत आणि त्या गट्स मी मी करून दाखवणार आणि याच्यानंतर मी करत राहणार आहे. आणि माझं माझं म्हणणंच हेच आहे की आज इंद्रावती हॉस्पिटल असेल, ॲपल हॉस्पिटल असेल, ऐरोलीतल्या ज्या काही हॉस्पिटल असेल त्या त्या ठिकाणी काय सुविधा देण्याची. आणि स्वतः उद्या वेळ आली तर चिंचपाड्यामध्ये आम्ही घनसोलीला तर माझं हॉस्पिटल आहेच आहे, पण उद्या वेळ आल्यानंतर शंभर बेडेड हॉस्पिटल पुढच्या भविष्य काळामध्ये चिंचपाड्यामध्ये उभा करायचा माझा संकल्प आहे. माझ्याकडून नाही झाला तरी महानगरपालिकेचं स-, अर्थसहाय्य घेऊन आणि मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी जो बाळासाहेबांचा आपला मोफत दवाखाना आहे तो करण्याचा माझा प्रयत्न असणार.
Navi Mumbai तील काही जे व्यक्तिविशेष आहेत ते कुठेतरी त्या झोपडपट्टीला अयोग्य होऊ देत नाहीये.
तर स्वतःच्या गावामध्ये त्यांची काय परिस्थिती आहे काल मंदा म्हात्रेने बोलून दाखवले. तिथं गेल्यानंतर न-, नाकाला ब-, ब-, नाक दाबून ज-, ज-, जायला लागते. मी नाही बोललो, काल मंदा म्हात्रे स्वतः बोलल्या. मग त्याच्यावर मग समजून ना, जे स्वतःचे गाव सुधरू नाही शकलेत, आम्ही झोपडपट्टी सुधरायला निघालोय, तर यांना तिथं पण मिरची लागते. आणि माझं म्हणणं हेच आहे कालच्या विषयावरती, जे राम आशिषने दहा वर्ष मेहनत घेतली, त्याने शाळेसाठी प्रयत्न केले केले, दुसऱ्यांच्या कामामध्ये श्रेय कशाला घेता? स्वतःच्या कामावरती श्रेय घ्या ना. दुसऱ्यांच्या कामामध्ये जाऊन श्रेय घेण्याची यांची आदत पडलेली आहे. यांना वाटतं की हे आमचंच आहे आणि बाहेरून लोकं जमा करायचे आणि हे करायचं. वेळ काळ हा प्रत्येकाला ठरलेला असतो आणि वेळ काळ जे आहे जे करायचं इथंच भरायचं आहे आणि त्याला कोणी काय चुकलेलं नाही आहे, त्याच्यात मी सुद्धा काय मी चुकलेलं नाही आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया उजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.